हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो मैदा आहे हो. तर आपल्याला ह्या मैद्यापासून छान एक रेसिपी बनवायची आहे बघा. ते इथे बाउल घेतला आहे मी मोठा, तो मैदा मी सर्व ह्याच्यामध्ये टाकून घेते. मैदा छान मी चाळून ठेवला होता ह्यो. इथे रवा घेतलेला आहे मी थोडासा, अर्धा किलो रव्याला हे अर्धा किलो मैद्याला ह्यो थोडासा दोन तीन चमचे मी रवा घेतला आणि ओवा घेतलेला आहे बघा थोडा एक चमचा. ह्यो हातावर छान क्रश करायचा आहे आपल्याला, चांगला चोळून घेतला ना म्हणजे टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर इथे मी सफेद तीळ घेतलेले आहेत, पाहू शकता मैत्रिणींनो. तर सफेद तीळ इथं मी टाकून घेते याच्यात. थोडीशी हळद टाकून घेते अर्धा चमचा आणि लाल तिखट टाकून घेते एक दीड चमचा. एक चमचा जिरं घेतलेले आहे. जिरं पण आपल्याला हातावर छान क्रश करायचे. क्रश केल्याच्या नंतर त्याचा स्वाद एकदम छान त्याच्यात पसरतो आपल्या मैद्यामध्ये. त्याच्यानंतर मी इथे थोडी कोथिंबीर घेतलेली आहे बघा बारीक कट करून, ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेते. खूप छान हे पदार्थ होतो, नक्कीच करून बघा मैत्रिणींनो. हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचे बघा. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकून घेते बघा अशा पद्धतीने. मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचे. एक पळी म्हणजे एक चमचा. थोडंसं गरम करून आपल्याला ह्याच्यामध्ये थंड करून तेल टाकून घ्यायचे आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. आपल्याला चोळून घ्यायचे सर्व, जेणेकरून तेल पिठाला पूर्ण सगळीकडे लागलं पाहिजे.
मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय मला नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप छान वाटतं. तर बघा इथे मी पाणी घेतलं आहे, लागन तसं पाणी मी टाकून घेते. आपल्याला छान ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे बघा, छान मळून घ्यायचे पीठ. सकाळच्या नाश्त्याला ही रेसिपी खूप छान आहे. तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता किंवा तसं पण तुम्ही खाऊ शकता. एकदा नक्कीच करून बघा मैत्रिणींनो. पाहू शकता आपला छान पिठाचा गोळा मी बनवून घेतलाय. हो, जास्त पातळ करायचा नाही, असा घट्टच ठेवायचा गोळा. पाहू शकता तुम्ही. तर आपण आता हे साईडला ठेवूया आणि पोळपाटावर परत एकदा मी छान मळून घेते बघा हे पीठ. गोळा आपल्याला छान मळून घ्यायचा आहे. एक दहा पंधरा मिनटं मी भिजत ठेवलं होतं हे पीठ झाकून, त्याच्यानंतरच आपल्याला परत गोळा आपल्याला असा मळून घ्यायचा आहे. आणि चपातीचा उंडा जसा करतो आपण तेवढा उंडा घ्यायचा आहे बघा. आणि तेल लावून हे उंडा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जसे आपण चपाती पोळी बनवतो त्याचप्रमाणे पोळी बनवून घ्यायची ह्याची. पातळ लाटून घ्यायचं आहे बघा. तर पाहू शकता मैत्रिणींनो, तर पाहू शकता मैत्रिणींनो छान आपली पोळी लाटून झालेली आहे. तर आता आपण हिला कट करून घ्यायची बघा. आपण शंकरपाळ्या जशा करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही का कट करून घ्यायची. आपण शंकरपाळ्याच करतोय, तिखट शंकरपाळ्या ह्या खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्ही कसा चौकोनी आकार द्या किंवा शंकरपाळीसारखा आकार द्या, तुमच्या आवडीवर जसं तुम्हाला आकार द्यायचा आहे तसा तुम्ही देऊ शकता.
काहीतरी वेगळं असं खायला असलं की खूप छान वाटतं ना मैत्रिणींनो. तर पाहू शकता आपलं मी कापून घेतलेले आहे अशा पद्धतीने. तर आपण हे एका ह्याच्यात काढून घ्यायचे बघा सर्व. त्याच पद्धतीने मी दुसरी पण पोळी बघा लाटून घेतलेली आहे. मी ही पोळी तेल न लावता पीठ लावून पोळी लाटलेली आहे ही. तुम्ही पीठ लावून केली तरी पण चालन लाटली, किंवा तेल लावून लाटली तरी चालन. जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही पोळी लाटू शकता. ह्याच्या पण आपल्याला शंकरपाळ्याचा आकार द्यायचा आहे बघा. मैत्रिणींनो एकदा नक्की करून बघा आणि कशा झाल्यात मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कुणाला कोणाला ही रेसिपी माझी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. पहिली पोळी केली मी, ती कट केली तर ती चौकोनी आकाराची होती आणि ही शंकरपाळीचा आकार मी ह्याला दिलेला आहे. तुम्हाला जसं आवडन त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. पाहू शकता मैत्रिणींनो, शंकरपाळीचा आकार बघा किती छान आलेला आहे. सुरीच्या सहाय्याने मी केलेले आहे. तुमच्याकडे जर तो फिरकीचा चमचा असेल तर त्याने पण तुम्ही करू शकता. तर आता आपण हे सर्व काढून घ्यायचे. इथे मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकले बघा तळण्यासाठी. तर तेल आपलं गरम झाले बघा. तर त्याच्यामध्ये आपण एक एक शंकरपाळी सोडून घेऊया. शंकरपाळी टाकताच्या वेळेस घ्याल गॅस आपला फुल ठेवायचा आणि टाकून झाल्याच्या नंतर थोडा मीडियम करायचा आहे. पाहू शकता मी सर्व शंकरपाळी ह्याच्यात टाकून घेतलेली आहे. जेवढं बसन तेवढं तुम्ही टाकून घ्या.
आणि ह्याला हलक्या हाताने वर खाली करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. खूप छान होत्यात, कुरकुरीत मस्त टेस्टी लागतात, नक्कीच करून बघा. तुम्ही म्हणसान की ताई आम्हाला सारखीच सांगते, नक्की करून बघा, पण खरं सांगते खूप टेस्टी लागतात. तुम्ही जर केलं तर तुम्हाला खूप आवडेल, करून बघा. चहासोबत तर खूपच छान लागतात. छान आपल्याला सोनेरी कलर येस्तोवर बघा तळून घ्यायच्यात. पाहू शकता मैत्रिणींनो, छान कलर आलेला आहे आपल्या शंकरपाळीला. तर आता हे काढून घ्यायचे आपल्याला. किती छान दिसतात बघा. तर ह्याचप्रमाणे दुसरा पण घाणा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मुलं तर खूप आवडीने खातात. त्याचप्रमाणे आपल्याला हे वर खाली बघा करून घ्यायचे उलटं पालटं आणि छान तळून घ्यायचे तेलावर. पाहू शकता छान कलर आलेला आहे शंकरपाळीला. तर हे आपण काढून घेऊया. ह्याच पद्धतीने मी तिसरा पण शंकरपाळ्याचा घाणा टाकून घेतलेला आहे बघा. तो पण छान तेलावर परतून घ्यायचा आहे, छान हलवून घ्यायचा आहे, वर खाली करायचं म्हणजे एक साईड जळायची नाही आपली. कुरकुरीत अशी चटपटीत रेसिपी कोणाला कोणाला आवडली मला नक्कीच सांगा. पाहू शकता छान परत परतले आपले हे शंकरपाळ्या. तर आता आपण ह्या शंकरपाळ्या काढून घेऊया. तर पाहू शकता मैत्रिणींनो, आपल्या सर्व शंकरपाळ्या झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. शंकरपाळीची कुरकुरीत टेस्टी आणि खूपच छान खायला नक्कीच करून बघा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.